Radhe Radhe. आज ashtmi आहे, महागौरी देवीचं नाव आहे आणि मोरपंखी रंग आवडतो तिला. आणि नैवेद्य असतो नारळ किंवा कुठलीही फळं, कळलं की नाही. आज बऱ्याच जणी ओटीवर तर अष्टमीचा आमच्या आता इथे जवळपास काय मी मला एवढी आयडिया नाही, पण आम्ही लहानपणी आमच्या इथे खूप सुंदर अंबाबाईचं देऊळ आहे, गोरेगावला अजूनही आहे. तर तिथे इतकं आठ अष्टमीला खूप छान असायचं, आरास केलेली असायची. आणि बऱ्याचशा ज्या बायकांना अष्टमीला देवी येते त्या घागरी फुंकत रस्त्यातनं जायच्या त्या देवळापर्यंत अगदी. आणि आम्ही अगदी म्हणजे आम्हाला इतकं आश्चर्य वाटायचं, आम्ही लहान होतो तेव्हा तेव्हा ते बघायची फार उत्सुकता असायची. आता जास्वंद, गुलाबाची फुलं, कमळ हे त्यांची हे आवडती फुलं आहेत त्या देवीची. आणि ओम देवी महागौर्यैर् नमः हा त्या देवीचा जप आहे. तर आता बस आठ ashtmi आणि नवमी, परवा दसरा, काय दिवस पटपट जातात. म्हणजे पावसाने जामच भंडावून सोडलं या या वेळेला आपल्याला. आज ना मी तुम्हाला एक खूप छान म्हणजे मा जसं जसं मला नवीन नवीन शिकायला मिळतं तस तसं ना मी तुमच्याशी शेअर करते की तुम्हाला जर ह्यात इंटरेस्ट असेल, तुम्हाला जर पटत असेल आणि जे ज्याचा आपण बसल्या बसल्या करू शकतो, त्याचा काही साईड इफेक्ट्स नाही आणि झाला तर फायदा आपल्याला ना. शरीरात आता टेन्शन पण खूप असतात, वेगवेगळ्या प्रकारचे असतात. काही इथे अडल्या छातीत दडलेली असतात, काही इथे लंग्स लंग्समध्ये असतात, काही काही लिव्हरमध्ये असतात, काही डोक्यात असतात. तर त्याच्यासाठी ना आपण एक खूप छान गोष्ट आहे ती जर तुम्ही केलीत ना तर करून बघायला, म्हणजे मी सुद्धा सुरुवात केली आहे तर खूप सोपं आहे, म्हणून मी म्हटलं तुम्हाला शेअर करूया. जर तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी आपण करतो आपल्या लक्षात पण येत नाही, पण त्यांनी जर रेग्युलर केलं तर होणारे फायदे मी आज तुम्हाला नक्कीच सांगेन. आणि नंतर आपण उरलेली तीन राशींबद्दल बोलूया. आता जेव्हा आपल्या म्हणजे असं असं करतो की नाही दमल्या, तर असं जर आपण रोज केलं ना एक दहा वेळा वगैरे दिवसा, सकाळी रात्री असं, तर आपल्या छातीमध्ये जे दडलेलं असं हे असतं ना, उदासीनपणा, आणखीन असं म्हणजे अनिजीपणा जो असतो तो ना त्यामुळे जातो. म्हणजे एक दहा वेळा आपण सहज करतो ते जरा ह्या गोष्टीसाठी करायचं, छातीतला उदासपणा छातीमध्ये साठलेला जाण्यासाठी.
कळलं की नाही? आणि आपण कुणाला लहान मुलाला रागवताना कसं करतो, करतो की नाही? तर त्यांनी तसं जर केलं ना तर आपल्या लिव्हरमधलं जे टेन्शन असतं, लिव्हरमध्ये जे हे येतं ना आपल्याला कधी कधी अँझायटी होते, आणखीन ॲसिडिटी होते, ते ख त्याचं प्रमाण कमी होतं. आणि ती जी ही जी शरीरातली वेगवेगळ्या ठिकाणी जमलेले टेन्शन असतं, उदासीनता असते, भीती असते, त्रास असतो, तो ह्या गोष्टींनी निघून जातो. तर आपण हा प्रयत्न करायला काय हरकत आहे? काय ज्यांनी काही अपाय होणार नाही, झाला तर उपाय मला आवडला. म्हणजे असं न करता तुम्ही आपण करतो ना लहान मुला असं मस्ती करा, तेच फक्त करायचं. जर बोट ठेवून केलं तरी चालतं. पहिलं सांगितलं, दुसरं आणि तिसरं आपण असं एखादी गोष्ट बरं झालं बाबा झालीच करतो ना, ते तसं करायचं. त्यांनी आपल्या डोक्यातलं जे टेन्शन असतं, डोक्यात जे आपल्याला अनइझिनेस असतो, काय काय विचारांची नुसती जाडी झालेली असते, गोंधळ झालेला असतो आणि आपण अनइझी होतो, ते ह्यामुळे खूप दूर होतो. आणि आज ना मला एका वेगळ्या विषयावर पण बोलायचं आहे, कारण मला मागच्याच वेळेला बोलायचं होतं, पण त्यापर्यंत अजून दोन तीन गोष्टी जरा वेगळ्या आहेत, पण मला नक्कीच त्या सांगाव्याशा वाटतात म्हणून मी शेअर करते. काय झालं आहे माहिती आहे का, हल्ली आपण जिथे वाचतो तिथे तुम्हाला म्हणजे मध्ये तुम्ही ऐकलं असेल एक दोन तीन महिन्यापूर्वी मुंबईत कांदिवलीला अगदी वरच्या मजल्यावरनं एका मुलाने उडी मारली. तर त्याला फक्त आईने काय सांगितलं होतं की तू क्लासला जा. परवाच्या दिवशी मी बघितलं तर एका मुलाला आईने शाळेत जा सांगितलं नाही, जीव दिला. एकाचं मी परवा वाचलं, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पर्सेंट एन ई ई टीमध्ये त्या मुलाला मिळाले. एन ई ई टीमध्ये एवढे मार्क मिळाले म्हणजे किती त्याने मन लावून अभ्यास आणि किती डेडिकेशननी केला असेल. पण ते त्याने पण ॲडमिशनच्या दिवशी म्हणे आत्महत्या. आत म्हणजे काय हल्ली काय मला म्हणजे डोक्याच्या बाहेर चाललं की आमच्या या ह्या वयात आम्हाला आत्महत्या म्हणजे काहीही माहीत नव्हतं. एवढी एवढी मुलं मध्ये ते एक मुलीचं आलं होतं, तो पावसातनं भिजून घरात आली. आता मजेने भावानी म्हणतातच ना भाऊ बहीण, थांब मी बाबांना सांगतो तू भिजली, एवढं म्हणून तो गेला खेळायला, हिने जीव दिला. आता बाबा ओरड, अरे जीव देण्यापेक्षा बाबा ओरडणं म्हणजे काय, तू चूक केली तर थोडं बाबा ओरडणं. आमचे तर आम्ही तर मार खात खात म्हणजे काय झालं तर भीती वाटायची आई आता बाबा म जीव बीव द्यावा असं कधी वाटला नाही बाबा. तर मला काय It is very serious matter. मला काय वाटलं म्हणजे हे ना मुलं खूप कमकुवत झालेली आहेत, अशी मनाने खूप हळवी झाली आहेत, म्हणजे नकारा त्यांना माहीत नाही. मी अगदी गरीब लोकांचं म्हणत नाही, तिथे ऐकायला येत नाही, आपल्याचकडे सगळं हे असं म्हणजे middle class, upper middle class असं मला असं वाटतंय. मी काय साय सायकॉलॉजिस्ट वगैरे नाही, पण अनुभवाचं थोडं म्हणजे हे आहे, म्हणून मी म्हटलं आज मी शेअर करते हे. आणि पाहिजे तर उद्या मी ते काय आहे ते मग राशीचं मी उद्या करीन असं मला वाटतंय, बघूया, नाही तर थोडा व्हिडिओ मोठा होईल. तर काय आहे माहिती आहे का, मी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे जी तरुण मुलं मुली ऐकत असतील त्यांना पण मी रिक्वेस्ट करते, जे सगळ्या वयाचे त्यांच्या आजूबाजूला त्यांच्या मैत्रिणी असतील, त्यांची मैत्रिणींची मुलं असतील, मुली असतील, जे कोणी असतील त्या लोकांना त्यांना मी अगदी म्हणजे रिक्वेस्ट करते की तुम्ही ना त्यांना हे वळण लावा की कारण झोपायच्या आधी ॲफर्मेशन्स म्हणून झोपायचं, झोपून उठल्यावर ॲफर्मेशन्सच म्हणायची. हे जर तुम्ही कंटिन्यूस ठेवलं तर त्यांच्यात शंभर टक्के बदल होईल हे मी सांगते. की झोपताना, कारण ते काय आता मी नापास होणार, आता काय माझं राहिलं आहे, काय मी करू, माझ्या मनाविरुद्ध झालं, आ काय झालेलं आहे. आई आणि वडील बहुधा नोकरी करतात आणि ही मुलं एवढी हुशार आहेत की त्यांना त्या किती मिळवतात आईवडिलांना वडील हे माहिती असतं. आणि मग त्यांनी काही मागितलं आणि त्यांनी आईवडिलांनी जर नाही म्हटलं तर ह्या लोक मुलांना लगेच राग येतो, कारण नाही ऐकायची त्यांना सवय नाही आहे आता, आणि नाही म्हटलं की राग येतो. मग ते असे कम्पेअर करतात की तुम्ही नाही का मजा करत, तुम्ही नाही का हे करत, अशी कम्पॅरिझन हल्ली करतात. हे माझा अनुभव आला आणि त्यातनं रागावून मग त्यांचा हा टोकाचं पाऊल उचलतात का, मग त्यासाठी त्यांचं ना मन खंबीर झालं पाहिजे, थोडं स्ट्रॉंग झालं पाहिजे. प्रत्येक एवढंसं ना म्हटलं, एवढंसं काय झालं की लगेच जीव देणं, जीव एवढा स्वस्त असतो का? झालं ना आयुष्य तुमचं जातं, आईवडील काय आमचे दुःखी राहतात आणि आईवडील तुम्हाला उगाचच नाही म्हणणार नाही. तर त्यासाठी ना ॲफर्मेशन जर रोज तुम्ही सकाळ संध्याकाळ म्हटली किंवा जे कोणी आहेत त्यांना म्हणायला सांगा, करून ते बघा एकवीस दिवसाचं स्वतःला आता या नवरात्रीत तुम्ही स्वतःला पण करा की मी अक्षरशः चार मिनटं लागतात स्वतःसाठी, चार मिनटं नाही काढतायत. सकाळी हे जे ॲफर्मेशन्स बोलायचे आणि रात्री झोपताना तुमच्या जे आत ज्या पेशी बिशी असतात ना त्या हळूहळू पॉझिटिव्ह होतात. ब्रह्मांड तुमचं ऐकतं आणि तुम्हाला त्याप्रमाणे स्ट्रॉंग बनवतो, हे लक्षात ठेवा. औषधं वगैरे काही घ्यायची गरज नाही, त्याच्याऐवजी तुम्ही फक्त हे करा, नक्की करा, करून बघा, तुम्हाला नक्की फायदा होईल. कळलं? याचा एवढ्या तेवढ्या गोष्टी जीव देणं वगैरे काय चांगलं नाही, ते योग्य आहे का? आणि हल्ली आधीच एखाद दुसरं मुलंच, आणि ते पण जर का असा टोकाचा निर्णय एकाला, तर ते पबजीचा व्यसन लागलं शेवटचं म्हणे त्याचं जीव द्यायचा, म्हणजे त्यांनी जीव दिला. नवीन घरात शिफ्ट झाले होते ते, तर दहाव्या मजल्यावर. म्हणजे असा कुठला गेम असतो ज्यात जीव द्यायला सांगतात? आणि मग असे गेम हे ह्यांना मिळतात कुठनं? मग आपलं पण ह्या मुलांकडे लक्ष पाहिजे की कुठला गेम खेळतात, वेळेत त्यांना आवरून त्यांना दिशा दुसरी दिली पाहिजे. कारण ते आईचा मी इंटरव्ह्यू ऐकला, जी म्हणत होती तो आम्हाला घरात म्हणजे त्याच्या रूममध्ये येऊन जायचा नाही, सारखा चिडचिड करायचा. त्यावेळेला घाबरून ब ते काय वेळेला नको जाऊ दे, करू दे काही, असं करून मग ते टोकाला जातं. त्याच वेळेला जरा लक्ष देऊन प्रेमाने, प्रत्येक वेळा रागवायला गरज नाही, प्रेमाने जाऊन योग्य ग हे असेल तर त्या योग्य डॉक्टरकडे नेऊन त्याची ट्रीटमेंट केली पाहिजे असं मला वाटतं. कारण हल्ली याची गरज खूप लाग लागली. जेव्हा मी हे सगळं ऐकते वाचते, माझा जीव अक्षरशः घशात येतो की काय ही मुलं आत्महत्या ह्याचं माहिती पण नाही काय, तेव्हा करायला लागतं ते. तर मोबाईल, सोशल मीडिया ह्याच्यामुळे झालेलं हे आहे. ते रोखणं आपल्या हातात आहे. आपण आईवडील किंवा आपण पालक किंवा आपण जे काय मोठे आहोत की त्यांना ॲफर्मेशन्सच ते जे निगेटिव्ह गेलेले आहेत ते सगळे पॉझिटिव्ह होतील, त्यांच्या पेशी पॉझिटिव्ह होतील आणि मग ते असले विचार सहसा करणार नाहीत. ही आपण एक मोहीम चालवली पाहिजे आता ह्या यंग जनरेशनसाठी असं मला नक्की वाटतं. जे कोणी माझे हा व्हिडिओ ऐकतील त्यांनी प्लीज प्लीज आपल्या आजूबाजूला लक्ष द्या. जर वाटलं की हा मुलगा जरा वेगळा वागतोय किंवा अनिजी आहे किंवा त्रास होतोय तर त्याला जाऊन दो हा एक समाजसेवा समजा, दोन चार दिवस त्याला राग येऊ दे पण तो करेल. त्याच्या आईवडिलांना सांगा की त्याला ॲफर्मेशन बोलायला लावा. मंत्र वगैरे नसतील म्हणायचे नका म्हणू, पण ॲफर्मेशन तरी बोला मोठ्यांनी, जे ब्रह्मांड ऐकेल आणि तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी देईल. आता मी पटपट जरा उरलेल्या तीन राशी घेते, जरा मोठा होईल पण ठीक आहे, हे फार महत्त्वाचं होतं. मकर रास, मकर ही शनीची रास आहे, ही चर रास आहे, हिचे तत्व आहे पृथ्वी. कळलं? मकर म्हणजे बक आपलं Capricorn, Capricorn Capricorn म्हणजे बकरी, कळलं की नाही? अतिशय महत्त्वाकांक्षी असतात, त्यांना सन्मान आणि यश आणि हे सगळं खूप आवडतं, पण अत्यंत कष्टाळू. त्यांना जर सन्मान आणि यश हवं, त्यांना माहिती असतं की कष्ट केल्याशिवाय मला हे काही मिळणार नाही, त्यामुळे ते कष्टाळू खूप असतात, कळलं की नाही? मित्र प्र परिवार जरा कमी असतो त्यांचा, अबोल असतात, कारण इकडे तिकडे जाऊन गोंधळ करत नाहीत ते, कारण कष्ट करा, राजेशाही असतात, त्यामुळे गंभीर पण असतात, त्यामुळे मित्रपरिवार कमी, प्रवासाला जायला खूप आवडतं, देवावर, नशिबावर, अध्यात्मावर खूप विश्वास असतो, कळलं की नाही. आणि ठाम विचाराचे असतात, कोण काय म्हटलं म्हणून ते विचार बदलत नाहीत, शिस्तप्रिय असतात, व्यवहारी असतात, धोरणी असतात, स्पष्ट वक्ते असतात. आणि ते ना सतत आपल्याकडे स्वतःकडे एवढं लक्ष देतात की ते आहेत ना, जे वय आहे त्याच्यापेक्षा खूप तरुण दिसतात. मकर राशी खूप चांगली. आता शेवटच्या मला वाटतं तिन्ही राशी अशा छानच आहेत. कुंभ राशी, कुंभ राशीचा पण मेन शनीच असतो, शनीबरोबर राहू असतो कुंभ राशीमध्ये थोडासा, ते Aquarius म्हणतात, कळलं की नाही. यांना आपलं स्वतःचं लोकांनी कौतुक करावं असं वाटतं. ते जरा ऑर्थोडॉक्स असतात, जुन्या चाल चालीरीतीचे असतात, सर्जनशील असतात, स्वतंत्र असतात, आनंदी असतात, कळलं की नाही. मा आणखीन त्याच्या कुंभाचा हेच कसं आहे, तो मुलं तो माणूस आता कुंभ घटा घट घेतला आणि पाणी वाहतं, त्यामुळे ते असे वा म्हणजे खूप हे असतात, वाहते असतात, म्हणजे स्पष्ट वक्ते असतात. पाणी कसं निर्मळ असतं तसं मनाने निर्मळ असतात, जरा स्वप्नाळू असतात, थोडी गंभीरच असतात, भावनिक असतात, कारण इमोशनल पटकन होतात. आणि मीन राशीच्या जवळच आहेत, कुंभ नंतर ही अकरावी रास आहे आणि मीन राशी बारावी आहे, त्यामुळे थोडंसं मोक्षाच्या जवळ असतात, त्यामुळे ते धार्मिक पण, हे पण नार धार्मिक असतात. ट्रॅडिशनल गोष्टी यांना जास्त आवडतात, कळलं की नाही. स्थिर असतात, कळलं की नाही. ह्यांचा तत्व वायू, पण रा हे स्थिर असतात. पाणी असतं ह्यांचं मेन, म्हणजे पाणी घडा भरून वाहतो की नाही त्याप्रमाणे, पण ते त्यांचं हे वायू असतं, कळलं की नाही, तत्व वायू असतं. आता शेवटची रास मीन, तर या मीन राशी ते ड्युएल नेचर असतं मीन राशीचं. आणि दोन मासे बघा एकमेकांना ट्रे म्हणजे चेज करतात, असं ते त्याचा सिम्बॉल आहे, कळलं की नाही. गुरु असतो यांचा मीन, त्यामुळे विदेश जाणं, मोक्ष, सिम्पल लाईफ ह्या लोकांना खूप आवडतं, कळलं की नाही. म्हणजे त्यांचं कसं होतं, कधी खूप महत्त्वाकांक्षी होतात, एकदम काय करू नये काय नाही, एकदम कधी कधी एकदम असे होतात, काही म्हणजे आत्मविश्वास शून्य, म्हणजे त्यांचं असं डुएल हे असतं. म्हणूनच खूप पॉप्युलर असतात, कारण ते स्वभावाला अत्यंत चांगले असतात, कळलं की नाही. आणि त्यांना ना कम्फर्ट झोनच्या बाहेर येता येत न आलं चालत नाही. ते आणि त्यांचं लाईफ आणि त्यांचं घर आणि त्यांचं हे. तुम्ही बघा ना, मासे जर पाण्याच्या बाहेर काढले तर काय होतं, तडफडून मर हे होतात ना, त्यांना नाही चालत पाण्याच्या बाहेर. म्हणून हे लोकंसुद्धा मीन राशीचे कम्फर्ट झोनमध्ये मस्त असतात. तू चल ह्याच्या बाहेर जाऊन काही काम कर, तर ते <laughs> करत नाहीत. नवीन नवीन खूप शिकायला आवडतं, नाही तर अजिबात शिकायला आवडत नाही. ड्युएल पर्सनॅलिटी आणि मासा, त्या माशांचं तत्व असल्यामुळे म्हटलं तर खूप, म्हटलं तर नाही, म्हणजे गॅरंटी नाही हे काय करते. आणि फार भोळे असतात, लोकांवर पटकन विश्वास ठेवतात. त्यांना असं लबाड आहे कोणी काय असं करत हे करत, सहनशील असतात. आईवर फार म्हणजे आई त्यांना फार पॅम्पर करते. आईवर त्यांचं प्रेम असतं, पण आई फार पॅम्पर करते. पण स्वभाव इतका चांगला असतो की मीन रोशी राशीच्या लोकांचं सगळ्यांशी पटतं. तर असे आज मी जरा दोन तीन वेगवेगळे विषय घेतलेले आहेत, ते तुम्हाला नक्कीच आवडतील. राधे राधे.